Mainline Academy, two years integrated course, I I T, J E E, NEET, M H T C E T and boards. Well experienced and expert faculty group of Nagpur. seven to eight hours classes, regular doubt sessions, daily practice paper, regular test series, comprehensive study material, A C classrooms and library, C C T V camera surveillance. Address: first floor, Abdullah Height Building, near Bharat Petrol Pump, Hinganghat.
पर्यावरण संरक्षणाचे शिक्षण देणाऱ्या एस एस एम कन्या विद्यालयात आठ वृक्षांची कत्तल, शहरातील पर्यावरणप्रेमीमध्ये असंतोष. संपूर्ण देशात पर्यावरण दिन साजरा होत असतानाच विद्यार्थ्यांना पर्यावरण वाचवा हे शिक्षण देणाऱ्या हिंगणघाट शहरातील नामांकित सिरेकुंवर देवी मोहता विद्यालय परिसरामध्ये पूर्ण वाढ झालेल्या सीसम व कडुलिंब अशा प्रजातीची एकूण आठ झाडांची पर्यावरण दिनाच्या पूर्वसंध्येला कत्तल केल्याची माहिती वृक्षमित्र अजय कापसे यांनी हिंगणघाट शहरात वृक्ष लागवड व संवर्धनासाठी प्राधान्य देणाऱ्या वृक्षमित्र परिवारास दिली आहे. वृक्षमित्र परिवारातील सदस्यांनी सदर ठिकाणी जाऊन पाहणी केली व वृक्षतोडीबाबतची तक्रार वृक्ष प्राधिकरण नगरपरिषद हिंगणघाट यांना दिली. नगरपरिषद कर्मचारी श्री राजू कोल्हे यांनी घटनास्थळी जाऊन सदर झाडाला पंचनामाकरिता चौकशी केली असता आठ झाडांची कत्तल सदर शाळेचे प्राचार्य यांच्या आदेशानेच झाल्याची कबुली स्वतः प्राचार्य खडतकर सर यांनी दिली आहे. लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः कोरडे पाषाण या म्हणीला दुजारा देत आजच्या सत्तेचाळीसच्या वर तापमान जात असताना वृक्षतोड करून आज शिक्षकांनी विद्यार्थ्यांना व येणाऱ्या नवीन पिढीला पर्यावरण बचावाला किती सुंदर संदेश दिलेला आहे हे याचे एकमात्र उदाहरण असायलाच पाहिजे. वृक्षतोड करत असताना वृक्ष प्राधिकरणची परवानगी घेणे बंधनकारक असताना विना परवानगी अमानुषपणे झाडांची कत्तल केल्यानं वृक्षमित्र परिवार संतप्त झालेले असून वृक्षतोड करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करून निरपराध वृक्षांना न्याय मिळवून द्यावा, अन्यथा या वृक्षतोडी विरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा वृक्षमित्र परिवारानं दिला आहे. एच टी न्यूजसाठी संपादक अब्दुल कदीर बाक्श.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए H T news India.